नमस्कार मंडळी, मी आज बनवत आहे मस्तपैकी मसूर डाळीचं varan. ही मसूर डाळ आहे, तिच्यामध्ये प्रोटीन तर भरपूर आहे आणि ती आपल्या तब्येतीसाठी चांगली आहे. कोलेस्ट्रॉल लो ठेवतं, त्याचप्रमाणे आपल्या स्किनला त्याचा जर पॅक करून लावला तर ती स्किनसाठी सुद्धा उपयोगी आहे. अशी मस्तपैकी मसूरची डाळीचं varan कसं बनवायचं एकदम सोपं आहे. चला रेसिपीकडे वळूयात. खरं तर मला तुरीच्या वरणामुळे ॲसिडिटी होते, त्यामुळे मी मसूरचं मूगचं असं varan बनवत असते. मग तुरीचं varan कसं करायचं की जेणेकरून ॲसिडिटी होणार नाही माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा, मला त्याची मदत होईल. तर एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये घातलेले आहे एक पळी तेल. तेल तापतंय तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते. मी इथं पाऊण वाटी मसूर डाळ घेतली होती, स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि कुकरला शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. पण शिजवताना मी त्यामध्ये घातलेला आहे एक टोमॅटो, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ, अगदी थोडंसं घातलेलं आहे आणि कुकरला 2 शिट्ट्या करून घेतल्या. कढईमध्ये घेतलेला आहे मी तेल, त्यामध्ये घातलेली आहे अर्धा चमचा मोहरी. मस्त खमंग फोडणी द्यायची वरणाला, तरच एकदम छान चव येते. त्यानंतर घातलेला आहे अर्धा चमचा जिरं, पाव चमचा घातलेला आहे हिंग आणि भरपूर असा बारीक चिरलेला लसूण. इथे मी 3 ते 4 पाकळ्या घेतल्या होत्या लसणाच्या आणि लसूण थोडासा परतवून झाला की त्यामध्ये घातलेला आहे कढीपत्ता. कढीपत्त्याचे हेल्थ बेनिफिट भरपूर आहेत आपल्या केसांसाठी, त्वचेसाठी, वजन कंट्रोल ठेवण्यासाठी, कोलेस्ट्रॉल कंट्रोल राहण्यासाठी. त्यामुळे सकाळी उठून पण बरेच जण उपाशीपोटी कढीपत्ता खातात. आणि घातलेली आहे हिरवी मिरची. आता हिरवी मिरची चवीनुसार घालायची आहे, कितपत तिखट लागतं त्यानुसार. तर मस्त सगळं ही फोडणी अशी मी छान परतवून घेतलेली आहे. त्यामध्ये घातलेली आहे अगदी पाव चमचा हळद, कारण डाळ शिजताना पण मी हळद टाकलेली होती त्यामुळे. आणि 1 चमचा घातलेली आहे धना पावडर आणि मग घालायची आहे जी शिजवलेली डाळ आहे ती. वरणाला छान खमंग फोडणी बसली की वरणाची चव एकदम मस्त लागते. आता varan जर भातासोबत पाहिजे असेल तर थोडंसं घट्ट लागतं, नंतर varan पोळीसोबत पाहिजे असेल तर थोडंसं पातळ लागतं. त्यानुसार कन्सिस्टन्सी वरून गरम पाणी टाकून ॲडजस्ट करायची आहे आणि मस्तपैकी उकळी येऊ द्यायची आहे वरणाला. चवीला एकदम मस्त लागतं. बऱ्याच वेळा आपण मुगाचं varan करतो, मुगाचं varan थोडंसं चिकट होतं. मग काय करायचं, त्या मुगाच्या वरणामध्ये थोडीशी मसूर डाळ जर मिक्स केली तर मग ते varan खूप असं चिकट होत नाही. चवीनुसार घातलेलं आहे मी मीठ. व्यवस्थित मिक्स करून घेते आणि मीडियम गॅसवर वरणाला उकळायला ठेवते. जेव्हा वरणाला उकळी येईल तेव्हा त्यामध्ये घालायचा आहे अर्धा चमचा तूप आणि कोथिंबीर. बस असं मस्तपैकी झटपट varan बनून तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका.